नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sheikh hasina बांगलादेशच्या माजी पंतप्रधान, सध्या हे नाव सगळीकडे चर्चेत आलंय. हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे, पण नेमकं काय घडलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन आणि हिंसाचार झाले. लोकांनी शेख हसीनाच्या पंतप्रधान निवासस्थानावर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्याच दिवशी हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि स्थलांतर केलं. आंदोलनानंतर पाच ऑगस्ट पासून sheikh hasina भारतात आहेत. हा हिंसाचार इतक्या मोठ्या प्रमाणावर होता की पोस्ट रिझायनेशन व्हायलन्स म्हणून याची नोंद केली गेली आणि शेवटी बांगलादेशातील international crimes tribunal I T C one न्यायाधिकरणाने Sheikh हसीनाला मानवतेविरोधी गुन्ह्यात दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनलला आताच फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.